नमस्कार, माझं नाव तेजश्री पोखरकर. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. तर आज आपण प्राणिक हीलिंग म्हणजे काय किंवा ही काय हीलिंग टेक्निक आहे हे सोप्या भाषेत आणि थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मास्टर चो कॉक सुई ह्यांनी ह्या टेक्निकचा शोध लावला आणि ती जगाला उपलब्ध करून दिली. तर ह्या टे प्राणिक ह्या शब्दाचा म्हणजे शब्दाचाच अर्थ आहे की प्राण ऊर्जा, आणि हीलिंग म्हणजे एखाद्या गोष्टीला बरं करणं, बरं होण्यासाठी मदत करणं. मग त्या ती कशी वर्क करते तर हिलर्सकडून पेशंट्सला, म्हणजे ज्यांना काही शारीरिक व्याधी असेल, काही दुखणं असेल, काही त्रास असेल, आजार असेल आणि कोणाला मानसिक त्रास असतील, अगदी साध्या रोगापासून ते असाध्य रोगांपर्यंत पण प्राणिक हिलिंगची ट्रीटमेंट घेऊन रोग बरे होऊ शकतात, बरे होतात. मग काय हे कसं वर्क करतं तर ह्याच्यात दोन मेन कन्सेप्ट येतात, ऑरा आणि चक्राज. तर ऑरा म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगते. तर ऑरा म्हणजे आपण देवी देवतांचे फोटो पाहिले पाहतो किंवा जे थोर लोक होऊन गेलेत, संत महात्मे होऊन गेलेत, त्यांचे फोटो जर आपण पाहिले तर त्यांच्या फोटोंच्या भोवती एक वलय असतं, व्हाईट ब्राईट एक त्यांचं वलय दिलेलं असतं, तर तोच ऑरा असतो. हा प्रत्येक सजीव निर्जीव व्यक्तीला म्हणजे प्रत्येक सजीव निर्जीव गोष्टींना आहे, प्रत्येक व्यक्तीला आहे, तुम्हा आम्हाला हा सगळ्यांना आहे. आणि ऑरा आणि चक्राज हे किर्लियन फोटोग्राफीद्वारे आपण पाहू शकतो. किर्लियन फोटोग्राफ म्हणजे किर्लियन ह्या सायंटिस्टने ह्या फोटोग्राफीचा शोध लावला की तुम्ही त्याच्या त्याच्या थ्रू आपले चक्र आणि ऑरा पाहू शकतो, तर म्हणून त्याला किर्लियन हे नाव पडलं. आणि ऑरा मग काय केलं जातं नक्की, तर हिलर्सकडून पेशंटला ऑरा स्कॅन केला जातो, ऑरा क्लीन केलं जातं, हिलिंग दिलं जातं, चक्र वेगवेगळे स्कॅन केले जातात त्यांच्या आजारानुसार आणि त्या चक्रांचं हिलिंग दिलं जातं. जर एखादा जिथे कुठे पर्टिक्युलर ज्या जागेवर दुखणं आहे, व्याधी आहे, त्या जागेवर परत अगेन हिलिंग दिलं जातं. तर अशी ही म्हणजे पॉझिटिव्ह इंटेन्शन्स दिले जातात, एक पॉझिटिव्ह एनर्जी दिली जाते, व्हायब्रेशन्स दिले जातात. तर असं हे वर्क करतं. चक्रांबद्दल थोडक्यात सांगते तर सेवन मेन चक्र मानली जातात. हे बेसिक चक्र पाठीच्या कण्याशी जे असतं ते मुळाधार चक्र त्याला म्हणतात. नंतर येतं आपलं स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, त्याच्यावरती हे आपलं आहे हे हार्ट चक्र, ह्याला हृदय चक्र म्हणतात. It is a centre of Above three chakras and below three chakras. मग हे तर थ्रोट चक्र, ह्याला विशुद्ध चक्र म्हणतात मराठीमध्ये. This is our third eye chakra, आज्ञा चक्र, and this is our crown chakra, सहस्त्रार चक्र. तर ह्या चक्रांचं सी म्हणजे जसं we have our lungs, we have our heart, we have our kidney, तसेच हे आपले चक्राज पण आपल्याला आहेत. मानो या ना मानो हे चक्राज आहेत आणि प्रत्येक चक्राचं प्रत्येक चक्राला बीजमंत्र आहे, प्रत्येक चक्राचं कलर आहे आणि प्रत्येक चक्राचं जसं हृदयाचं कार्य काय आहे, heart pumping, ब ब्लड सर्क्युलेशन, हार्ट पंपिंग, तसं प्रत्येक चक्राचं हे कार्य ठरलेलं आहे आणि ते त्याला असाइन आहे. तर ज्या काही प्रॉब्लेम असतील मग त्या त्या रिलेटेड चक्राला हिलिंग दिलं जातं, क्लिन्झिंग केलं जातं. जो कोणी क्राऊड नाईन्टी एटी नाईनचे असतील, माझ्या याचे असतील, they could relate की शक्तिमान ही सिरियल लागायची, त्याच्यामध्ये त्या शक्तिमानच्या मागे अशी मागून एक एक अशी एक एक चक्र असं ओपन काहीतरी गोल असं ॲक्टिवेट होतं आहे, असं खालून वरती हे असं दाखवलं जायचं. सेम तीच चक्र तीच चक्र आहेत सगळ्यांच्या बॉडीमध्ये आहेत. आणि स ते चक्र ओपन कशी म्हणजे ॲक्टिवेट कशी करायची किंवा ते बॅ त्यांचं फंक्शनिंग कसं बॅलन्सिंग असलं पाहिजे, हा एक वेगळा टॉपिक होईल, तो नंतर सांगेल. पण प्राणिक हीलिंगमध्ये बेसिकली काय केलं जातं हे थोडक्यात तुम्हाला सांगायचं होतं की ऑरा क्लिन्झिंग केलं जातं, चक्र बॅलन्सिंग केलं जातं, तुम्हाला पॉझिटिव्ह इंटेन्शन्स देऊन, तुमच्या व्हायब्रेशन्स देऊन तुम्हाला हील केलं जातं, बरं केलं जातं. तर बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी आपण निगेटिव्ह एनर्जी निगेटिव्ह एनर्जी असा शब्द ऐकतो. तर काय असते ही निगेटिव्ह एनर्जी? म्हणजे it is not necessary most of the time की भूत पिशाच बाधा किंवा कोणीतरी काहीतरी केलं आहे, not necessary, गरज नाही असल्या गोष्टींची. Most of the time ninety percent हे आपली बिलिव्हिंग सिस्टीम, आपले लिमिटिंग पॅटर्न्स, आपल्या ज्या दूषित भावना आहेत, ज्या दूषित संस्कार आहेत, म्हणजे परत मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, परत एकदा सांगते की हे जे दुःख, राग, तिरस्कार, गिल्ट, आयुष्यात वाटणारी कमतरता, लॅक, जलसी, ह्या ज्या दूषित इमोशन्स घेऊन आपण आयुष्य जगतो, त्या ह्या दूषित इमोशन्स आपल्यावर बॉडीवरती, फिजिकल बॉडीवरती, आपल्या ऑरावरती खूप इफेक्ट करत असतात. हे जे आपल्याला दिसतंय हे फिजिकल बॉडी आहे आणि जे ऑरा म्हणतात ते सूक्ष्म शरीर आहे. प्रत्येकाला ऑरा आहे आणि प्रत्येकाला चक्रही आहेत. तर प्राणिक हीलिंगचा माझ्या क्लाय क्लायंटचा मी लाईव्ह एक्सपिरियन्स म्हणजे शेअर करते की she is quite younger, just thirty four आहे ती. And when first day she came, तिने मला सांगितलं की तिला मांडी घालून बसता येत नाही, तिचा उ डावा गुडघा खूप दुखतो आणि जेवतानासुद्धा पण ती पाय पसरून बसते. तर म्हटलं ओके ठीक आहे, करूयात आपण हिलिंग बघूयात आणि करूयात, ट्राय करूयात. तर इथे मला म्हणजे माझी जी टेक्निक आहे ते मी शेअर करते थोडक्यात, की जसं मी सांगते की मी ई एफ टी ट्रेनर पण आहे, तर मग फक्त प्राणिक हीलिंग हे वापरून किंवा फक्त ई एफ टी वापरून पॉसिबल नाही आहे. म्हणजे एकाच साईजचे कपडे सगळ्या पेशंटला, सगळ्या माणसांना बसणार नाहीत, बरोबर? तसंच एकच हिलिंग टेक्निक सगळ्या पेशंट्सला देता येणार नाही. सो मग मी ई एफ टी पण शिकवते. जरी मी प्राणिक हीलिंग ट्रीटमेंट देते, रोज तिची प्राणिक हीलिंग ट्रीटमेंट चालू आहे, पण फर्स्ट डे तिला ई एफ टी काय आहे, ई एफ टी काय असतं, ते कसं वर्क करतं हे इंट्रोड्यूस्ड केलं. हो पण प्रेयर शिकवली तिला, मेडिटेशन करून घेतले तिच्याकडून. मग तिचा काल फाय सेवन डेजचं पॅकेज दिलं होतं, काल तिचा फाय फिफ्थ डे होता. I asked her she म्हणजे काय तुझी सिच्युएशन आहे आता गुडघ्याची, तुला बरं वाटतंय का, तुला बसता येते का? म्हणले हो, म्हणजे मला दोन तीन दिवस झाले की मी मांडी घालून बसू शकते, मी मांडी घालून बसते, घरी पण मी जेवताना मांडी घालून बसते, मला सोफ्यावर मांडी घालून बसता येते. म्हटलं wow, you should clap yourself, you should appreciate yourself, इतकी पॉझिटिव्ह गोष्ट तुझ्या आयुष्यात घडली आहे, but you didn't recognise it. म्हणजे हा, म्हणजे मी जेव्हा विचारलं तेव्हा तिला ते रिअलाईज झालं, पण तिला ते स्व अनुभव म्हणजे नाही सुचलं की किंवा नाही जाणवलं की अरे आपल्याला हा चेंज, पॉझिटिव्ह चेंज आपल्या आयुष्यात झाला आहे. म्हणजे तिथे अगेन एक वेगळी कन्सेप्ट येते की पॉवर ऑफ नाव. म्हणजे शॉर्टमध्ये सांगते अगेन, पॉवर ऑफ नाव काय आहे की प्रेझेन्समध्ये, लिव्ह इन the presence जे म्हणतात ते प्रेझेन्समध्ये आपण कधीच जगत नाही. We always live in past. भूतकाळातल्या वाईट घडलेल्या घटना कुरतडून, त्याचा चोथा काढून, ते आठवून आठवून चघळून मनाला शा मग ते ही असं केलं तसं केलं, आठवून आठवून तिथे एकदा आपण जगतो किंवा मी मग आपण फ्युचरमध्ये की काय होईल, कसं होईल, गोष्टी वर्कआउट होतील की नाही, घडतील की नाही, ह्या चिंतेने आणि काळजीमध्ये जगत असतो. सी मग असं आहे का की फ्युचरचा विचारच नाही करायचा, प्लॅनिंगच नाही करायचं? नो, फ्युचरचा प्लॅनिंग करणं आणि चिंता आणि काळजी करत जगणं, these are two extremely different things. ह्या वेग अतिशय वेगळ्या गोष्टी आहेत की प्लॅनिंग करून जगणं, प्लॅन करा, त्या प्लॅनिंगनुसार जगणं, नाही वर्कआउट झाल्या त्या गोष्टी तरी ओके, ॲक्सेप्टन्स असणं ही वेगळी गोष्ट आहे. आणि सिन सतत म्हणजे ही फ्रिक्वेन्सी देणं चिंतेची आणि काळजीची की होईल का नाही, मला जमेल की नाही, ही काळजी ना, मग अगेन तुम्ही तिथं ही जी दूषित संस्कार आहे चिंता आणि काळजीचा तो देता. सो पॉवर ऑफ प्रे नावमध्ये राहणं, प्रेझन्समध्ये राहणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर छान होता म्हणजे आहे तिचा एक्सपिरियन्स. तर वाटलं शेअर करावं तुमच्याबरोबर की प्राणिक हीलिंग वापरून, ई एफ टी वापरून, होपोनो वापरून किंवा मेडिटेशन वापरून, वेगवेगळे टूल्स आणि टेक्निक वापरून आपलं आपण आयुष्य कसं बदलू शकतो शेअर करूयात म्हटलं तुमच्याबरोबर. सो कोणाला काही healing tech healing related question असतील किंवा कोणाला प्राणिक हीलिंगची ट्रीटमेंट घे घ्यायची असेल त्यांच्या कुठल्या शारीरिक दुख दुखण्याबद्दल किंवा व्याधीबद्दल, तर I am just ten number away. माझा नंबर शेअर करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. You can reach out to me and you can book your appointments. धन्यवाद. Thank you.